ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासबाईंनी खरं तर ते तेरा वर्ष हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा खरं तर बाळासाहेबांचा देवास होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि आशीर्वादाने सुद्धा सुद्धा ते होऊन त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले तेरा वर्ष हा विषय का काढला नव्हता खरं तर आज कालची लोकसभा झाली विधानसभा निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकला तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्धवजींवर करायचे असतात ते, ते तुम्ही करतात परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्र जनता भीक घेणार नाही कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदास भाईनी खर तर तेरा वर्ष हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा कालचा शिवाजी बाबाचा दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्यावर आरोप करण्यामध्ये झाला हाच फरक शिवसेनेमधला खर तर त्या खुर्चीसाठीच आपण त्यावेळी शिवसेनेचे विधिमंडळाचे नेते होतात आम्ही आपल्यावर आमदार होतो परंतु त्यावेळी भारतीय जनता पार्टीवर बसायचं नाही भारतीय जनतेवर सत्तेत बसायचं असं आपण सर्वांनी ठरवलं होतं आणि त्याला अनुमोदन तुम्ही दिलं होतं आणि ज्यावेळी तुमच्याकडे मंत्रिपद होतं अडीच तीन वर्ष तेव्हा तुम्ही काही बोललं नाही आणि नंतर मात्र सत्ता गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीने उद्योजन आरोप करतात ते पूर्णपणे चुकीचे आहेत आणि सगळ्या जनतेला माहिती आहे की सत्तेसाठी हे चाललेलं आहे आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये अराश्रा मार माजवते त्याला उद्धवजीनी योग्य पद्धतीने विरोध केला आहे आणि सगळ्या देशातल्या राजकारणीच्या पक्षांना एकत्र आणण्याचं काम उद्धवजी करताय म्हणूनच तुम्ही आमच्यावर आरोप करताय तर खरं तर आता उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र येत आहेत मुंबईमध्ये मराठी माणूस मुंबईच्या परिसरामध्ये मराठी माणूस एकत्र येतोय आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इतर लोकांना ज्या पद्धतीने परप्रांतीयाने त्या पद्धतीने पदं दिली आहे आणि त्याचा रोष कुठेतरी मराठी माणसामध्ये आहे आणि त्यामुळे एकत्र आल्यानंतर जी ताकद मराठी माणसामध्ये झाली त्याच्या विरोधात म्हणून हे बोलतायत आरोप करतायत परंतु त्यांना एकत्र येण्यामुळे भीती निर्माण निश्चित झालेली आहे खरं तर संजय साहेबांमुळेच अनेक लोकांना पदं मिळाली हे विसरून चालणार नाही आणि त्यामुळे आज आमच्या विरोधात बोलल्याशिवाय तोंडचं मंत्रिपद टिकणार नाही त्यामुळे आमच्या विरोधात त्यांना बोलावं लागेल ज्योतिबामरेनं ज्या पद्धतीने कलेक्टरांनी फोटो लावताना जे झापलंय ते जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या जनतेने बघितलंय आणि त्यामुळे नेहमीच राजकारण करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही काय बोलणार खरं तर आता ह्या देश ह्या राज्यामध्ये अनेक प्रश्न असताना सुद्धा राज, हे वेगळ्या प्रश्ना प्रश्नाकडे राज राजकीय हे करतायत आज जिल्ह्या राज्यामध्ये बेकारी महागाई दुष्काळ ओला दुष्काळ ह्या सगळे प्रश्न असताना हे कुठेतरी दुसऱ्या दिवसाकडे हे करतात